THE बहुजन आवाज. नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा तालुक्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करा, तालुका काँग्रेस कमिटीची मागणी. सविस्तर बातमी अशी की दारव्हा तालुक्यात होत असलेल्या पावसामुळे तालुक्यातील शेतीचे व शेती पिकाचे नुकसान झाले आहे व त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. तालुक्यातील काही गावात दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट गुरुवार रोजी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून त्याचे सरसकट पंचनामे करावे अशी मागणी दारव्हा तालुका काँग्रेस कमिटी यांनी आज एस डी ओ यांना केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे राहुल ठाकरे सोबत आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.